आज आपल्याला संगीत चप्पल खेळ खेळायचा आहे. संगीत चप्पल मध्ये एक चप्पल कमी राहील. जेवढ्या मुली आहेत त्याच्यापेक्षा एक चप्पल कमी राहील. संगीत तनिष्का वाजवेल. तनिष्काने संगीत जेव्हा थांबवलं तेव्हा तुम्हाला कोणत्याही चप्पलांजवळ जाऊन उभं राहायचं आहे. ज्या मुलीला चप्पल भेटली नाही ती मुलगी आउट. लक्षात राहील सगळ्यांना? गेम समजला? जी मुलगी आउट झाली तिने एक चप्पल परत उचलून घ्यायची आहे, बरोबर? म्हणजे जेवढ्या मुली आहेत त्याच्यापेक्षा एक चप्पल कमी राहील. चालू करू गेम? तनिष्का संगीत वाजव बेटा. धावा, जोर जोराने वाज बेटा, जोराने वाजवायचा. कोण हरलं? देवांशी. देवांशी बेटा तुझी चप्पल उचलून घे. छान. चला परत तनिष्का संगीत वाजव बेटा, जोराने वाजवायचंय. धावा धावा लवकर लवकर. दिव्या, दिव्या हरली बेटा. दिव्या तुझी चप्पल उचल. कोणाला चप्पल नाही भेटली? दक्षिता आउट. दक्षिता स्वतःची चप्पल घे बेटा. चला चालू करा संगीत. कोण आउट झालं? कोण आउट झालं? करुणा. करुणा आउट झाली बेटा. ती अगोदर उभी होती ना. व्हेरी गुड, छान. स्वतःची चप्पल घ्या. चला चालू करा बेटा. बस थांबा. कनिष्का माझ्या हातावर लक्ष द्यायचं बेटा, कुठे थांबायचंय? कोण हरलं? परी. परी हरली बेटा. परी चप्पल उचल तुझी. छान, चालू करा बेटा. बस. निधी आउट. निधी स्वतःची चप्पल घे बेटा. छान, चालू करा लवकर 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 लवकर. दुसरा मुलीचा नंबर यायला पाहिजे. दुर्गा खाली जायचं दुर्गा. कोण आउट झालं? प्राची. प्राची आउट झाली. प्राची स्वतःची चप्पल घे. चला चालू करा. बस आउट. चला चालू करा. देवांशी पाय घे बेटा. भूमिका आउट. चला आता किती जण राहिले? चार जण आणि तीन चप्पल. फटाफट चालू करा. आउट तनिष्का. तनिष्का स्वतःची चप्पल घे.
कोण आउट झालं? करुणा. करुणा आउट. आता भूमिका आणि भूमिती, भूमिका आणि भूमिती दोनच जण राहिलेले आहेत. तर वाजवणाऱ्यांनी स्वतःचे डोळे बंद करून घ्यायचे. तुम्हाला वाटेल तोपर्यंत वाजवा, बंद करा. ज्याचा नंबर आला तो जिंकला. हा, चला चालू करा वाजवायचं. डोळे बंद. तनिष्का डोळे बंद. तनिष्का डोळे बंद बेटा. भूमिती जिंकली. <laughs> भूमितीसाठी टाळ्या वाजवा.